तूच करता आणि करविता आदिनाथ तू रक्षण करता, पदनतासी तारण्यास तू पुण्यभूमी शेगावी आला. गुरुदया घन माय बाप तू, माऊली तूच तू सुख करता. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. समर्पणाने शरण जाता, तूच तारिसी गजानना. दुःख क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी गजानना. पदोपदी येते ती प्रचिती कृपा सिंधू श्री गजानना. परब्रह्म ब्रह्मांड नायक योगी राज श्री गजानना. शरण तुझला शेगावीच्या संत शिरोमणी गजानना. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
माया मरी न मन मरा, मरमर गया शरीर, आशा तृष्णा ना मरी, कह गए दास कबीर ओ भैया, कह गए दास कबीर. गण गण गणात बूते. राजे हो, लोभ मोह माया आत्मघातकी राहते. आधाशीपणा हव्यास माणसाचे विचार नासवते आणि वृत्तीले कीड लावते. त्याच्याजवळ मोटर बंगला आहे, मायाजवळ काऊन नाही? त्या बाईच्या गळ्यात सोन्याचं मंगळसूत्र आहे, दाग दागिने आहे, मायाकडे काऊन नाही? अशी अतृप्त असमाधानी माणसं गैरवर्तन करतेत राजे हो, पाप करते, गैरमार्गानं पैसा जमवतेत ना. पण हमेशा लक्षात ठेवा राजे हो, दाग दागिने, बंगला, गाडी, दारू, बिडी हे समज पैशानं इकत भेटते, पण सुख, समाधान, आनंद हे पैशानं इकत घेता येत नाही. जो परमपिता परमेश्वराच्या नामस्मरणात तल्लीन झाला तो सुख आनंदाच्या सरोवरात डुंबत राहिला आणि समाधानाचा अमृत प्यायला ना राजे हो, पण लक्षात ठेवा राजे हो, पैशानं विकत घ्याल तो हव्यास कुकर्मानं घालवून बसाल, पण भक्ती श्रद्धा न विश्वासाच्या नामस्मरणानं जे सद्गुरु छत्र मिळवान ते अनंत काळापर्यंत सोबत राहीन राजे हो. गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.
गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
बाप्पा, हे तर बल्ला ग्रेट काम झालं ना. माया पाया कायले पडता, म्या साधा वॉचमन हाव ना.
पाया पडाले काय जाते, त्यात कायचा कमीपणा?
बाप्पा मंगेशराव, तुम्ही सरकारी अधिकारी आहात ना.
ते माई खरी ओळख नाही.
<laughs> बाप्पा कामेडी कायले करता, समधी लोक तुम्हाला सरकारी अधिकारी म्हणूनच ओळखतेत ना.
गणगण गणात बोते. गोपाळराव, मले म्या श्री श्री गजानन महाराजांचा भक्त आहे अशी ओळख निर्माण करायची आहे. दास आहे मी महाराजांचा, ध्यास आहे मले गजानन माऊलीचा.
हे बी खरं आहे म्हणा.
हेच खरं आहे. gajanan maharaj शाश्वत आहे, सत्य आहे, बाकी सब झूट. महाराज सांगते प्रत्येक जीवात परमेश्वर आहे, प्रत्येक जीवात शिव आहे, त्याले वंदन करा.
बाप्पा, पण म्या साधा चौकीदार आहे ना. आता माया समोर चोर आला म्हणून म्या का त्याला नमस्कार करू का?
बिलकुल नमस्कार करा, त्याले प्रेमानं समजवा, त्याले गजानन महाराजाची शिकवण सांगा. चोर बी सन्मार्गी लागल.
पण कठीण आहे ना हे.
कठीण आहे ना, सन्मार्गाले जाणं कठीण आहे आणि वाईट मार्गाले जाणं सोपं. गोपाळराव, मातीचं मडकं फोडणं सोपी आहे हो, पण बनवणं कठीण. गणगण गणात होते. आई गजानन माऊली,
घराकडे जाऊन राहिले का तुम्ही? म्या पण येतो ना. नाही म्हणजे तुमचं बोलणं काय मला समजलं नाही, पण ऐकताना गोड वाटलं ना. गण गण गणात बोलते.
गणगण गणात. चला
चाल.
गण गण गणात बोते, घाणीत उकिरड्या शेजारी सांड पाण्याजवळ जरी जाई जुई शेवंतीची झाडं उगवली तरी बी ते आपला सुगंधानं दरवळण्याचा धर्म सोडत नाहीत राजे हो. चिखल शेवाळ्यात कमळ उमलते, पण तरी बी कमळाली चिखल घाण चिकटत नाही, त्या कमळाली दुर्गंधी येत नाही. तसं माणसाने राहिले शिकावं. आजूबाजूले जरी दुष्ट कुकर्मी माणसं राहिली तरी बी माणसानं परोपकार सदाचार सोडू नये. मग मार्ग किती बी कठीण असू द्या, सद्गुरू आपल्या शिष्याचा हात सोडत नाही. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते.
घ्या जी, चहा घ्या.
धन्यवाद. मी भाऊसाहेब महाजन, सरकारी कामं घेतो ठेक्यावर. मला तर नवल वाटून राहिलं, आपली ओळख नाही काही नाही.
तरी बी घरी आलेल्या अतिथीचा आदर सन्मान झालाच पाहिजे असं याचं म्हणणंच राहते ना. घ्या चहा घ्या.
लय बेस संस्कार आहे बा तुमचे. तुम्ही बी गजानन महाराजाचे भक्त दिसता.
मले नाही जमत ते गणगण. वैराग्यवाणी काय रा, म्हातारपणी करावं देव देव.
नाही, बरोबर आहे तुमचं. या वयात माणसाले हौसमौज करावंच वाटते.
कायची हौसमौज, महिन्यातून 2 वेळा हे गजानन विजय ग्रंथाचं पारायण करते आणि उरलेला वेळ सरकारी कामात जाते. माझ्यासाठी त्याला वेळ कुठं आहे?
मंगेश पाटील साहेब मोठे सरकारी अधिकारी आहे.
पण घर संसार सोडलाय का? जाऊ द्या, परक्या माणसासमोर कायले बोला.
मले मोठा भाऊ समजा. परकाव का मी?
हा, चहा झाला असेल तर निघा.
मंगेश साहेबाले
त्याचा काही भरोसा नाही, कधी लवकर येते कधी लय उशीर होते. अन हा, परत याच्या आधी फोन करा.
<laughs> घ्या तुमच्यासाठी गिफ्ट.
मला नको ते,
अहो गिफ्ट आहे ताई, घ्या.
पण यायला आवडत नाही ना.
अहो मी तुम्हाला देऊन राहिलो, बहीण बोललो ना तुम्हाला. असा अपमान कायले करता जी? मी विनंती करतो, लागच तर हात जोडतो, घ्या.
मंगेश भाऊ, 60 वर्षाच्या माणसाले मोलमजुरीचं काम दिलं तर जमन का त्याले?
गणगण गणात पोते.
मंगेश भाऊ, शरीर कष्ट करून थकते का नाही, तशी तुमची फटफटी थकून राहिली. विश्रांती द्या लागते हिले.
श्री गजानन जय गजानन पाटील साहेब.
जय गजानन.
मंगारमध्ये टाका दिले, आता जुनी झाली ते.
महाजन साहेब, मायबाप म्हातारे झाले म्हणून त्याले वाईट टाकतो का आपण? लई साथ दिली ह्या बाईकनं माई.
हो पण साहेब, तुम्ही मोठे सरकारी अधिकारी आहात, तुमच्या पोझिशनला आता कार शोभते.
जे मला परवडणार नाही ना ते मी करतच नाही. माया पगार आले जेवढं झेपन तेवढंच करतो. गणगण गणात होते.
कसं आहे साहेब, तुम्ही मनावर घेतलं ना तर तुम्ही तुमच्या पगाराच्या 100 पट पैसे कमवू शकता.
पगाराच्या 100 पट पैसा कसा भेटन तो राजो?
कसं आहे, साहेबाच्या एका सहीनं 50 लाखाचे टेंडर पास होते, 10% कमिशन द्यायचं. <laughs>
निघा भाऊसाहेब तुम्ही.
हो पण साहेब,
गणगण गणात होते.
कसं आहे साहेब, सारेच लोक घेते कमिशन, तुम्ही घ्या. अरे कोणाला माहित पडणार नाही.
महाजन, माझी आई गुरु माऊली gajanan maharaj लक्ष लक्ष डोळ्यांनी बघून राहिली. महाराजांचा शिष्य आहो मी. कुकर्म करणार नाही आणि तत्वही सोडणार नाही. माझी श्रीमंती म्हणजे सद्गुरूंची कृपा. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
गण गण गणात भूते, गण गण गणात भूते. एकीकडं मंगेशची श्रद्धा आहे तर दुसरीकडं मीनाची लोभी वृत्ती. दोघांचे स्वभाव एक दुसऱ्याच्या विरुद्ध आहेत ना राजे हो. गण गण गणात भूते. प्रकाशानं उजळणाऱ्या दिव्याच्या ज्योतीकडं पंख असलेले किडे झेपावते. परिणाम त्या पाखरांचे पंख जळून ते जमिनीवर तर सरपटायले लागते. तसा लोभी माणूस प्रलोभना मांग धावते अन स्वाभिमान अस्मितेचे पंख जाळून घेते. गण गण गणात भूते.
गण गण गणात भूते.
गिफ्ट कोण दिलं?
चिडून कायले राहिले?
गणगण गणात होते. एवढं महागडं गिफ्ट कोण दिलं? खरं खरं सांग मला.
तुम्ही चिडाल, पण हे गिफ्ट मला दिलं आहे आणि हे मी ठेवणार.
गिफ्ट कोण दिलं?
भाऊसाहेब महाजन आले होते, त्याने दिलं.
प्रत्येक माणसाच्या आयुष्यात टोकाचा निर्णय घेण्याचा प्रसंग येते, जिथं एका पारड्यात लोभ, मोह, हव्यास राहते, तिथं दुसऱ्या पारड्यात सद्गुरूंवर तर श्रद्धा, भक्ती आणि विश्वास राहते. एक मार्ग अंधाराच्या काळ्या मिट्ट डोहात जाते, तर दुसरा मार्ग प्रकाश वाटेनं समर्थ सद्गुरूंच्या चरणापर्यंत जाते. राजे हो. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते. सत्यान धर्माची हमेशा जीत होते राजे हो. जो सत्यान धर्माचं आचरण करन, जो निर्मळ मनानं आमच्या चरणी मस्तक ठेवन, त्याची संपूर्ण जबाबदारी आम्ही स्वीकारतो ना राजे हो. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते.